Gangapur तालुक्यातील लासूर स्टेशन येथील नागेबाबा पतसंस्थेजवळ वर्दळीच्या ठिकाणी एका जनरल स्टोअर समोर उभे असलेल्या कारमधून तब्बल चार लाख रुपयांच्या रकमेवर चोरट्यांनी कारच्या गेटचं लॉक तोडून डल्ला मारल्याची घटना घडली. यावेळी चोरटे दुचाकीवर पसार झाल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालं असून पुढील तपास शिल्लेगाव पोलीस करत आहेत. गावातील व्यापारी शिवाजी जाधव यांना शेतकऱ्यांनी मका विकी विकला. मक्याचे एकूण चार लाख रुपये लासूर स्टेशन येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेतून सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास काढून शेतकऱ्यांना दिले होते. हा शेतकरी आणि व्यापारी मुख्य रस्त्यावरील वैभव किराणा येथे किराणा सामान घेण्यासाठी थांबले असता कारमधून दिवसाढवळ्या चार लाख रुपये घेऊन चोरटे पसार झाले. हे चोरटे होंडा कंपनीच्या युनिकॉर्न दुचाकीवर आले होते. एक चोरटा दुसऱ्या दुचाकीवर होता. घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्हीत कैद झालाय. दरम्यान यावेळी शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस, राजेंद्र निसर्गे, तात्यासाहेब बेंद्रे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती घेत परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. पी आय चाऊस यांनी या घटनेचा तपास सुरू केलाय. प्रतिनिधी Ramesh Netke, N T V news Marathi, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.